तर चला आज आपण बनवणार आहे समृद्धी किचनमध्ये एकदम चविष्ट आणि एकदम खमंग असा आज आपण बनवणार आहे मेथी पुरी आणि त्यासोबत बनवणार आहे एकदम तिखट गोड अशी दह्याची चटणी. बनवायला सोपी रेसिपी, खायला एकदम खमंग आहे आणि आवडीने खातील अशी आज रेसिपी आणलेली आहे एकदम मस्त. तर चला मग ही रेसिपी जर आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करणार आहे. सुरुवातीला मी ही मेथी घेतलेली आहे, एकदम स्वच्छ करून घेतलेली आहे ही मेथी आणि आपण थोडीशी ह्याच्यामध्ये देठ सुद्धा ठेवलेली आहे, एकदम पाला पण नाही आपण वापरणार. तर आता ही मेथी जी आहे ती मी सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर आता आपण पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण ह्या पाण्याने स्वच्छ करून घेऊया मेथी. एकदम असं खमंग आज आपण रेसिपी बनवणार आहे. तर चला आता आपण हे पाण्यातून स्वच्छ असं धुवून घेतलेले आहे. तर अशाच पद्धतीने आपण पूर्ण मेथी अगोदर चिर सॉरी चिरून घ्यायच्या अगोदर पाण्यातून धुवून घेणार आहोत. तर हे पहा, तुम्हाला मी मेथी पूर्णपणे बारीक चिरून घेतलेली आहे. एक जुडी मेथी आहे. तर चला आपण एक जुडी मेथीला आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. आता ही मैदा जे आहे ते मी चाळून घेणार आहे. तर मैदा चाळून घेतल्यानंतर त्याच वाटीनं आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ आणि मैदा हे दोन्ही मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून छान पौष्टिक होतील. तर चला मग आता गावरान हिरवी मिरची घेतलेली आहे, आवडीनुसार घेऊ शकता. लसूण पाकळ्या आठ ते नऊ घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्येच आता आपण एक छोटा चमचा जिरे घेणार आहोत. जिरे घेतल्यानंतर आता आपण लगेच थोडीशी कोथिंबीर घेणार आहे आणि आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेला आहे, पाण्याचा वापर केलेला नाही किंवा केला तरी सुद्धा चालेल. तर चला आता आपण ही सारण जी आहे ते ह्याच्यामध्ये घेणार आहोत पिठामध्ये. तर आता आपण ही सारण घेतल्यानंतर आता आपण एक छोटा चमचा मी ओवा घेतलेला आहे, पुरी एकदम खमंग होईल. आणि आता एक छोटा चमचा साखर घेतलेली आहे, जेणेकरून पुरीमध्ये तेल जास्त राहणार नाही. आणि आता आपण घेणार आहे चवीनुसार मीठ. मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आणि आता आपण थोडीशी हळद घेणार आहोत. तरी पहा मस्तपैकी असे दिसत आहे सारणच. तर चला आता आपण अगोदर पिठामध्ये ही मेथी जी आहे ती मिक्स करून घेणार आहोत, नंतर पाण्याचा वापर करणार आहोत. तर आता पाणी जे घेताना आहे ते एकदम जास्त घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी घ्यायचं जेणेकरून पीठ आहे ते व्यवस्थित छान मळलं जाईल. तर पहा मस्त असा खमंग वास येत आहे पिठाचाच. आता थंडीचे दिवस आहेत म्हटल्यानंतर थोडेसे काही तर पौष्टिक असावं, त्यामुळे मी असा नाश्ता केलेला आहे किंवा आपण डब्याला सुद्धाही लहान मुलांना देऊ शकतो. तर चला थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि एकदम मस्तपैकी अशा पद्धतीने पीठ मळून तयार केलेलं आहे, दिसायला एकदम मस्त दिसत आहे. तर चला एका वाटीमध्ये मी एक पाच मिनिट हे पीठ ठेवणार आहे असंच.
तर आता तुम्हाला मी एक पाच मिनिटांनी दाखवत आहे. तर चला आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला पुरी तळायची आहे म्हणजे तेल जरा जास्त लागेल, तर तेल घेतलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण चला या पोळपाटावर छान अशी पुरी लाटून घेऊया. तर चला तुम्हाला एक पाच मिनिटांनी दाखवत आहे. मस्तपैकी असं पीठ छान मळलं गेलेलं आहे. तर चला आता आपण याची छोटे छोटे पुऱ्या लाटून घेणार आहोत, किंवा तुम्ही चपातीसारखंही करू शकता जर तुम्हाला जास्त तेलकट नको असेल तर. तर मी एकदम छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. चला थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तर आता आपण एकदम लहान आकाराची अशी पुरी लाटून घेणार आहोत. जा जास्त जाडसरही ठेवायची नाही, जास्त पातळही ठेवायची नाही. आणि जर तुम्हाला कुठं बाहेर फिरायलाही चालली असेल तरी अशा पद्धतीच्या पुऱ्या केल्या तरी चालतील, पण पुरी थोडीशी पातळ करायची म्हणजे जास्त दिवस टिकतील. तर चला मग अशा पद्धतीनेच आपण अजून पुऱ्या लाटून घेणार आहेत जोपर्यंत तेल गरम होईपर्यंत. तर हे पहा, तेल गरम होईपर्यंत मी पाच ते सहा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपलं तेल ही छान गरम झालेलं आहे. तर चला एक पुरी घेणार आहोत आणि अलगदपणे असं तेलामध्ये सोडून सोडणार आहोत आणि मस्तपैकी अशी खमंग तळून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण मेथीची पाने वापरलेली आहे म्हणून शक्यतो ही तम फुगणार नाहीये, पण चविष्ट एकदम होईल. तर चला आता आपण हे पहा पलटी करून घेऊया. मस्तपैकी असा खमंग वास येत आहे. तर अशाच पद्धतीने मी पुऱ्या जे आहेत ते मी तळून घेतले आहेत. तळून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे एकदम मस्तपैकी असं छान तयार झालेले आहेत. असे बघताच खाऊसे वाटेल असे, पण हे खाण्यासाठी अजून तयार झालेली नाही. तर आता आपण ह्याच्यासाठी बनवणार आहे एकदम आंबट गोड अशी दह्याची चटणी, ती पण एकदम साधी आणि सोपी पद्धत जी लहान मोठे आवडीने खातील. तर चला त्यासाठी मी एका वाटीमध्ये दही घेणार आहे. तर दही घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये साहित्य एकदम कमी आहे. सुरुवातीला आपण एक छोटा चमचा मी साखर वापरलेली आहे. साखर वापरल्याने एकदम चिमूटभर असं मीठ वापरायचं आहे, मीठ जास्त नाही वापरायचं. आणि आता आपण घेणार आहे लाल तिखट. लाल तिखट घेतलेला आहे. तर चला आता आपण हे साखर, मीठ आणि लाल तिखट आणि दही ही पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने दह्याची चटणी आंबट गोड तिखट अशी मी तयार केलेली आहे. तर चला आता एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आणि आता काढून घेतल्यानंतर आता आपण ही मेथी पुरी जी आहे ते याच्याबरोबर एकदम कशी टेस्ट लागते ते बघणार आहे. एकदम मस्त लागते. नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला जर मेथी पुरी बनवायची असेल एकदम काही गडबडीत तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. जर रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे.